तसेच उपस्थित खंडागळे सर यांचं स्वागत रणदिवे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर जे दुष्काळाचं संकट आहे याचं निवारण होण्याकरिता, लोकांचा सहभाग वाढण्याकरिता हा जो रथ आहे हा प्रत्येक गावात जाऊन लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न संधारण याबाबत माहिती देणार आहे. तसेच या प्रसंगी प्रत्येक गावामध्ये आपण विविध कार्यक्रमाचा यांच्या हस्ते इथं होत आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व
70% वाढ झालेली आहे. त्याबरोबरच ग्रामीण भागात उपजीविकेच्या अनेक नवीन संधी निर्माण झाल्या.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. केंद्रीय भूसंसाधन विभाग, ग्रामीण विकास मंत्रालय.
देखलं की हाले देर मोबाईल हा तो ना नंतर शूटिंग होऊ लागे.
जे दुष्काळाचं संकट आहे याचं निवारण होण्याकरिता, लोकांचा सहभाग वाढण्याकरिता हा जो रथ आहे हा प्रत्येक गावात जाऊन लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न संधारण याबाबत माहिती देणार आहे. तसेच या प्रसंगी प्रत्येक गावामध्ये आपण विविध कार्यक्रमाचा यांच्या हस्ते इथं होत आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व धन्यवाद.
त्याच्यावर काम झालेलं आहे 45 लाखापर्यंत. आता ह्याच्यामध्ये 5.25 लाख हेक्टर जमीन आपण लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. ही जी यात्रा आहे, ह्या यात्रेची Maharashtra राज्यात 3
मी माझ्या गावामध्ये चर खोदणे, पाझर तलाव इत्यादी बांधण्यासाठी सहकार्य करेन. मी माझ्या शेतामध्ये वृक्षारोपण आणि बांधबंदिस्ती करेन. धन्यवाद. कृपया सर्व
जल ने किया जन जन का कल्याण, जल लाए धन.
मुख्य अभियंता, जलसंधारण विभाग नागपूर, श्री दिलीप निपाणे, प्रादेशिक जलसंधारण अधिकारी अमरावती, अधिकारी यवतमाळ, तसेच उपस्थित सर्व पत्रकार बंधू व मान्यवरांचे या प्रसंगी मी स्वागत करतो.
मातीची धूप थांबली आणि पाणी साचून राहू लागलं. शेतीला पाणी मिळालं, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली.
पाणी गावात ठेवण्याचं उद्दिष्ट घेऊन, जनसहभागाचा आधार घेऊन आणि शासनाच्या संकल्पपूर्तीसाठी पोषण योजना राबवल्या गेल्या किंवा पुनर्जीवित केल्या गेल्या, ज्याचं फळ म्हणजे जमिनीतील पाण्याचा स्तर तर वाढतोच आहे, पण जमिनीवर साठवलेलं पाणीही.
आमच्या CEO Randive साहेबांनी प्रास्ताविक भाषणामध्ये उल्लेख केला की या कार्यक्रमाचा शुभारंभ हा आपल्या यवतमाळ जिल्ह्याच्या धामणगाव देव, तालुका दारव्हा इथून केंद्रीय मंत्री सन्माननीय शिवराज चव्हाण साहेब, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं नियोजन या ठिकाणी झालं होतं. परंतु अडचण निर्माण झाल्यामुळे यात्रा न थांबवता ही यात्रा Maharashtra तल्या 30 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जावी, लोकांचं प्रबोधन व्हावं, जलसंधारणाच्या कामाच्या संदर्भामध्ये अधिकची माहिती मिळावी, यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून मी तात्काळ निर्णय घेतला आणि शिवराज चव्हाण साहेबांनी याचं लोकार्पण हे ऑनलाईन पद्धतीनं 5 तारखेला केलं. त्यानंतर राज्याचा शुभारंभ आज या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे माझ्या हस्ते झालेला आहे आणि आता आजपासून हे रथ या ठिकाणी संपूर्ण Maharashtra मध्ये जाणार आहे. खरं तर 30 जिल्ह्यामध्ये आणि जवळपास आताच उल्लेख केला 360 गावामध्ये हे रथ पोहोचण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि 3 रथ बनवलेले आहेत. 3 भागामध्ये Maharashtra तल्या हे रथ फिरणार आहे आणि खरं तर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना असेल किंवा माती आणि जल हे येणाऱ्या आपल्या सर्व भविष्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे यामधून खऱ्या अर्थानं लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. कार्यक्रम आम्ही अजून परत कसा घ्यायचा, काय घ्यायचा, कशा पद्धतीनं तो आम्ही ठरवणारच आहोत. परंतु आज राज्यातलं मृद व जलसंधारण खातं हे खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री यांनी ठरवलेलं आहे की राज्यामध्ये जे काही जिथे टँकर लागलेली गावं आहेत, जिथे दुष्काळ आहे, ही सर्व राज्यभरातली गावं टँकर मुक्त, दुष्काळ मुक्त करायची आणि त्या दृष्टीनं देशाचा कार्यक्रम तर आहेच, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2, परंतु यासोबत राज्याचा सुद्धा एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत आणि त्या माध्यमातून सुद्धा या सर्व गावामध्ये कशा पद्धतीनं कायमचा दुष्काळ हटेल हा प्रयत्न या ठिकाणी लोक चळवळीच्या माध्यमातून, लोकांच्या सहकार्यातून शासन या ठिकाणी प्रशासन करणार आहे. याच्यापूर्वी सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे की जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून एक चांगलं काम Maharashtra मध्ये झालेलं आहे. त्याचा टप्पा 2 सुद्धा आता आम्ही केलेला आहे, त्याचंही काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. परंतु लोक सहभागाशिवाय, लोक याच्यामध्ये वेगवेगळे NGO सहभागी झाल्याशिवाय ही खऱ्या अर्थानं चळवळ होऊ शकत नाही. आणि म्हणून विशेषतः या ठिकाणी वेगवेगळ्या NGOचं, वेगवेगळ्या जनतेचं, नागरिकांचं, ग्रामपंचायतचं सर्व सहकार्य या ठिकाणी भविष्यात आम्ही घेणार आहोत. आज Maharashtra मध्ये अनेक चांगल्या संस्था काम करत आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सन्माननीय अण्णाजी हजारे साहेब हे माझं गाव माझं तीर्थ म्हणून त्यांनी आपल्या स्वतःच्या गावाला दुष्काळातून बाहेर काढलेला आहे, वेगवेगळे प्रयोग केलेला आहे. हिवरे बाजार आपण सर्वजण जाणतो, पोपटरावजी पवार साहेब हे अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. स्वतःचं गाव तर त्यांनी केलेलंच आहे, पण Maharashtra मध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळ्या गावामध्ये लोकांच्या सहभागातून अशी क्रांती झाली पाहिजे हा प्रयत्न त्यांचाही आहे. नुकतंच आता नाम फाउंडेशन सोबत आम्ही करार केला. नाना पाटेकर असतील, मकरंद अनासपुरे असतील, यांच्यासोबत करार झालेला आहे, त्यांना आम्ही सोबत घेतलेला आहे. श्री श्री रविशंकर नावाचे आपल्याला माहीतच आहे की त्यांची सुद्धा NGO आमच्यासोबत काम करत आहे. पाणी फाउंडेशन अभिनेता आमिर खान हे सुद्धा आमच्यासोबत काम करत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक लोकांना सोबत घेऊन भविष्यामध्ये आपली जी भावी पिढी आहे त्या पिढीला माती आणि पाणी ही कशा पद्धतीनं महत्त्वाचं आहे आपलं पर्यावरण वाचवण्यासाठी किंवा आपलं खऱ्या अर्थानं भविष्य या ठिकाणी या दोन गोष्टीवर अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अनेक लोक काम करतात मातीसाठी. आपल्याला सर्वांना माहीत आहे जग्गी वासुदेव त्या ठिकाणी काम करतायत. म्हणून ह्या सर्व लोकांचं या ठिकाणी सपोर्टनी Maharashtra मध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मोठं काम आपण करणार आहोत. आणि म्हणून आज या यात्रेच्या माध्यमातून खरं तर 30 जिल्ह्यामध्ये भरपूर गावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न राहणार आहे. आणि फक्त यात्रा काढूनच काम संपणार नाही, तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम सुद्धा वेगवेगळे आज मृद व जलसंधारण खात्याचे अनेक आमचे कार्यक्रम चालू आहेत. आदर्श गावाचाही आमचा कार्यक्रम चालू आहे. बंधारे आम्ही बांधतो आहे, शेततळे होतो आहे, गाव मुक्त धरण गावयुक्त शिवार हे कार्यक्रम चालू आहे. नवीन सुद्धा प्रकल्प दुष्काळी भागामध्ये देण्याचं या ठिकाणी नियोजन शासनाचं आहे. माथा ते पायथा पाणलोटच्या माध्यमातून खरं तर क्रांती या ठिकाणी आपल्याला Maharashtra मध्ये करायची आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी लोक सहभाग घेऊन ही चळवळ मजबूत करणार आहोत आणि यासाठी जनतेचं, नागरिकांचं सहकार्य या विभागाला खऱ्या अर्थानं अपेक्षित आहे आणि ते सहकार्य नक्कीच मिळेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो. या यात्रेच्या माध्यमातून जे जे आमची टीम या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करताय त्यांना मी या यात्रेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि खरं तर हा विभागाचा कार्यक्रम जरी असला तरी भविष्यासाठी, या मानवजातीसाठी, मनुष्य जातीसाठी किंवा कोणत्याही सर्व भविष्यासाठी आपल्या सर्वांना अतिशय आवश्यक आहे. माती आणि पाणी हे किती महत्त्वाचं आहे हे आपण सर्वजण जाणतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं पर्यावरण आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर आपल्या भविष्यासाठी हे करणं गरजेचं आहे. याच्यात आपण सर्वजण हा आपला कार्यक्रम आहे असं समजून काम करूया, एवढंच आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.